जय महाराष्ट्र शेतकरी मित्र हो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये उपलब्ध असलेला स्टॉक आपण बघायला चालू केलेला आहे मित्रांनो. मागच्या 2 ते 3 व्हिडिओमध्ये आपण भरपूर ट्रॅक्टर बघितलेले आहे आणि त्याची ट्रॅक्टरची किमतीसहित माहिती बघितलेली आहे मित्रांनो. तर आज आपण लॉंग व्हिडिओमध्ये परत एकदा 11 ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो. सर्व ट्रॅक्टरची किमतीसहित माहिती सांगणार आहे. सर्वात पहिला आपण ट्रॅक्टर बघणार आहे swaraj 735 XM, त्यानंतर swaraj 724 XM, Swaraj 963, Swaraj 742, Sonalika RX 42, Mahindra SP plus असे 11 ट्रॅक्टरची माहिती आपण डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व ट्रॅक्टरची किमतीसहित माहिती सांगणार आहे. तर चला सर्वात पहिला ट्रॅक्टर बघू मित्रांनो. सर्वात पहिला ट्रॅक्टर आहे swaraj 735 XM, 2011 ते 11-12चा मॉडेल आहे मित्रांनो. 11चा मॉडेल आहे, 12ची पासिंग आहे मित्रांनो. साधं स्टेअरिंगमध्ये येतो ट्रॅक्टर, बघू शकता. टायर कंडिशन अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पुढची टायर MRF कंपनीची आहे, मागची पण MRF कंपनीची आहे. बघू शकता सर्व बाजूने ट्रॅक्टर अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सर्व ॲक्सेसरीज आलेल्या आहे मित्रांनो. हुड, बंपर, टॉपलिंग, which. 2012चा मॉडेल आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची किंमत आपण 2 लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. तुम्ही इथं आल्याच्या नंतर व्यवहारात अजून थोडीफार होतील मित्रांनो याच्यात कमी. त्यानंतर दुसरा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण swaraj 724 XM, 2015चा मॉडेल आहे मित्रांनो. साध्या स्टेअरिंगमध्ये येतो हा पण, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. बटन टायर आहे मित्रांनो, मागची पुढची पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पुढची MRF कंपनीची टायर आहेत, मागचे गुडियर कंपनीचे टायर आहे मित्रांनो. 12 4 28 साईजमध्ये मागचे टायर आहे मित्रांनो. सोबतच पंढरपुरी हुडमध्ये हुड आलेलं आहे. त्याच्यासोबत मागच्या साईडनं दाखवा व्हीच वगैरे सर्व ॲक्सेसरीज आलेले आहे. मागच्या साईडनं दाखवा एकदा. हुड, बंपर अशा सर्व ॲक्सेसरीज आलेल्या आहेत. या ट्रॅक्टरची किंमत आपण 2,80,000 रुपये ठेवली आहे मित्रांनो. याची व्यवहारात थोडीफार अजून कमी होतील इथं आल्याच्या नंतर. तर चला बघूया तिसरा ट्रॅक्टर. तिसरा ट्रॅक्टर आहे मित्रांनो swaraj 963 FE, 60 ते 62 HP मध्ये येतो मित्रांनो हा ट्रॅक्टर. 2024चा मॉडेल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, 5 स्टार मध्ये येतो मित्रांनो हा ट्रॅक्टर. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. सर्व बाजूने बघू शकता. गुडियर कंपनीचे टायर आहे, मागचे पुढचे बटन टायर आहे मित्रांनो. खूप कमी घंटे चाललेला आहे मित्रांनो ट्रॅक्टर. सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहे मित्रांनो ट्रॅक्टरचे. सर्व ॲक्सेसरीज पण आलेले आहे. या ट्रॅक्टरची किंमत 8 लाख रुपये ठरली आहे मित्रांनो. व्यवहार त्याची पण थोडीफार कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. तर चला बघूयात चौथा ट्रॅक्टर. चौथा ट्रॅक्टर आपण बघणार आहे swaraj 742 XT, 2019चा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, 4 स्टारमध्ये येतो ट्रॅक्टर मित्रांनो. रिव्हर्स PTO पण आहे. टायर कंडिशन बघू शकता, जी आहे ते आहे मित्रांनो टायर कंडिशन. सोबतच व्हीच, डाबरपट्टी हे सर्व ॲक्सेसरीज आलेले आहेत.
4771 घंटे चाललेला आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. 2019चा मॉडेल आहे. या ट्रॅक्टरची किंमत आपण 4,30,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. याच्यात व्यवहारात इथं आल्याच्या नंतर थोडीफार कमी जास्त होईल आणि लोन सुविधा पण उपलब्ध आहे मित्रांनो ट्रॅक्टरवर. त्यानंतर पाचवा ट्रॅक्टर आहे swaraj 735 FE, 2015चा मॉडेल आहे. हा पण अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर हा. टायर कंडिशन बघा, सोबतच पंढरपुरी हुड आलेला आहे मित्रांनो त्याच्या. सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा. हा ट्रॅक्टर पण 4933 घंटे चाललेला आहे. 3 स्टार मध्ये येतो या ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण एकदम रिझनेबल रेट ठेवलेली आहे मित्रांनो, 3,80,000 रुपये रेट आहे मित्रांनो. याची पण व्यवहारात अजून कमी होईल. आणि सहावा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण swaraj 744 FE, 2018चा मॉडेल आहे मित्रांनो हा. 3 स्टार मध्ये येतो हा ट्रॅक्टर. पॉवर स्टीअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे मित्रांनो. इकडे साईडनं दाखवा. सोबतच SF कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो. MRF कंपनीचे टायर आहेत. मागचे MRF कंपनीचे आणि समोरचे पण MRF कंपनीचे. 14 9 28 साईज मध्ये टायर आहे. मागच्या साईडनं दाखवा. सोबतच डावर पट्टी, फीच वगैरे आलेलं आहे. बंपर, हुड सर्व ॲक्सेसरीज आलेले आहेत मित्रांनो. आपल्याकडे सध्या ट्रॅक्टर सोबत जे ॲक्सेसरीज अवेलेबल असतात त्याच मिळतात, एक्स्ट्रा तुम्हाला काही भेटणार नाही. जे ट्रॅक्टर सोबत इम्प्लिमेंट आहे तेवढेच भेटतील. या ट्रॅक्टरची किंमत आपण 4,60,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. याची पण व्यवहारात थोडीफार कमी जास्त होतील. याच्यावर पण लोन सुविधा उपलब्ध आहे, लोन होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर सातवा ट्रॅक्टर आहे Sonalika RX 47, 2018चा मॉडेल आहे हा. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. हा ट्रॅक्टर पण अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर आहे. MRF कंपनीची टायर आहे याची पण. सोबतच ॲक्सेसरीज आलेले आहे मित्रांनो, हुड, बंपर, which वगैरे आलेलं आहे मित्रांनो. टॉपलिंग पण आली आहे ट्रॅक्टरची. या ट्रॅक्टरची किंमत मित्रांनो आपण 4,20,000 रुपये ठेवली आहे. याची पण व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल आणि याच्यावरती लोन सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. तर चला बघूयात आठवा ट्रॅक्टर. आठवा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण swaraj 735 FE, 2010चा मॉडेल आहे मित्रांनो. 10च्या हिशोबाने अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर आहे मित्रांनो. साध्या स्टेअरिंग मध्ये ट्रॅक्टर येतो हा. सर्व बाजून दाखवा. टायर कंडिशन पण बघू शकता मित्रांनो. टायर दाखवा समोरची, मागची.
टायर मित्रांनो 20-25% आहे. MRF कंपनीचे टायर आहे. व्हीच, डाबरपट्टी एवढे याच्यासोबत ॲक्सेसरीज आलेले आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची किंमत आपण 2,20,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. व्यवहारात याची पण थोडीफार कमी जास्त होईल. आणि मित्रांनो, त्यानंतर नववा ट्रॅक्टर आहे आपला Sonalika DI 42 RX, 2017चा मॉडेल आहे हा. गुडियर कंपनीचे टायर आहे. टायर कंडिशन दाखवा एकदा, पलीकडे साईडनं दाखवा. पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. ऑइल ब्रेक पण आहे. या ट्रॅक्टरची किंमत आपण 3,40,000 रुपये ठेवली आहे. व्यवहारात याची पण थोडीफार कमी जास्त होईल मित्रांनो. त्यानंतर 10वा ट्रॅक्टर आहे swaraj 744 FE, 2019चा मॉडेल. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे मित्रांनो. 3 स्टारमध्ये येतो मित्रांनो ट्रॅक्टर. 3563 घंटे चाललेला आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. टायर कंडिशन बघू शकता, MRF कंपनीचे टायर आहे, 14 9 28 साईजमध्ये. या ट्रॅक्टरची किंमत आपण 4,70,000 रुपये ठेवले मित्रांनो. व्यवहारात या ट्रॅक्टरची पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो इथं आल्याच्या नंतर किंमत. आणि लोन सुविधा पण उपलब्ध आहे या ट्रॅक्टरवर. शेवटचा आणि 11वा ट्रॅक्टर आहे मित्रांनो Mahindra 475 DI SP plus, 2020-21चा, 20ची मॅन्युफॅक्चरिंग आहे, 21ची पासिंग आहे मित्रांनो ट्रॅक्टरची. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पॉवर स्टिअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. हा बटन टायर आहे मित्रांनो सोबत. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे टायर. MRF कंपनीचे टायर आहेत 14 9 28 साईजमध्ये. आपण जे आहे ते रिअल दाखवून देतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघून येऊ शकता मित्रांनो तुम्ही ट्रॅक्टर घेण्यासाठी. एक्सिड कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो. त्यानंतर टॉपलिंग वगैरे सर्व ॲक्सेसरीज आलेल्या आहे मित्रांनो या ट्रॅक्टरच्या. या ट्रॅक्टरची किंमत मित्रांनो आपण 4,30,000 रुपये ठेवली आहे. व्यवहारात या ट्रॅक्टरची पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो इथं आल्याच्या नंतर किंमत. या ट्रॅक्टरवरती लोन सुविधा पण उपलब्ध आहे. तसंच सर्व ट्रॅक्टर जे लेटेस्टमध्ये ट्रॅक्टर घेसाल मित्रांनो, त्याच्यावर लोन सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे. मित्रांनो, आपण 1 ते 11 ट्रॅक्टरची सर्व किमतीसहित माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.